Audio Jungle.
ताम्हणकर पुरस्कार मिळाला. मी तुरंत सरांना भेट देतो. आपण सर्वांनी त्यांचं अभिनंदन देखील करूया. माझी विनंती राहील की आपण सर्वांनी हे पुस्तक अवश्य वाचावं, कारण रात्री हे पुरस्कार डिक्लेअर झाले.
वन टू वन
नमस्कार. महाराष्ट्र शासनानं काल आपले यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार जाहीर केलेले आहेत आणि या पुरस्काराअंतर्गत बालसाहित्यासाठी दिला जाणारा ना धो ताम्हणकर बालसाहित्य पुरस्कार हा मी लिहिलेल्या हाक शांततेसाठी या पुस्तकास जाहीर झालेला आहे. संकीर्ण या विभागामधून जाहीर झालेला हा पुरस्कार गोट्या, चिंगी अशा ज्या अत्यंत गाजलेल्या कादंबऱ्या आहेत त्या कादंबऱ्यांच्या लेखकाच्या नावाचा पुरस्कार मला मिळतोय, ही मला फार आनंदाची गोष्ट वाटते आहे. खरं तर आज सगळं जग हे युद्धाच्या तोंडावरती उभं आहे अशा दररोज बातम्या आपल्याला ऐकू येत आहेत आणि या सगळ्या काळामध्ये युद्धविरोधी संवाद, युद्धविरोधी स्वर हा मोठ्या आवाजात उच्चारण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठीच मी हाक मारली आहे. मी हाक मारली आहे तरुणांना, युवकांना, बालकांना, कुमारांना आणि त्यांना ही हाक मी शांततेसाठी मारलेली आहे. हे बहुतेक सगळे लेख निरनिराळ्या वर्तमानपत्रांमधून प्रकाशित झालेले होते आणि त्या त्या काळामध्ये त्यांना वाचकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला होता. मी या निमित्तानं आपल्या सर्वांकडं आपल्या सर्वांकडे हीच मागणी करेल की ही सगळी वसुंधरा जी आहे, ही सगळी पृथ्वी जी आहे ती आपल्या सर्वांची आहे. वसुधैव कुटुंबकम ही आपली घोषणा आपल्या पूर्वजांनी पाच हजार वर्षांपूर्वी केलेली आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी हे जगच माझं घर आहे असं म्हटलेलं आहे आणि जगासाठी पसायदान मागितलंय. आपणही आपल्या काळात पसायदान मागूत, एक नवी शांतता या जगामध्ये तयार करू आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊ. मी मारलेली शांततेची हाक हाक शांततेचे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचेल असा मला विश्वास वाटतो. ही पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं माझं कौतुक केलं, यासाठी मी शासनाचेही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
सर, आपलं पूर्ण नाव?
मी पृथ्वीराज भास्करराव तौर. मी नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये मराठी विभागामध्ये प्राध्यापक आणि विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. मागच्या तीस एक वर्षांपासून मी सातत्यानं लहान मुलांसाठी लिहितो. माझी तीस पुस्तकं प्रकाशित आहेत.
मागच्या वर्षी माननीय राष्ट्रपती यांनी राष्ट्रपती भवनात झालेल्या ॲट होम सोहळ्याचं विशेष आमंत्रण मला दिलेलं होतं. त्यासाठी भारतातले केवळ आठ अकॅडमिशियन त्यांनी बोलवलेले होते, त्यात मी एक होतो. अलीकडंच रशियाच्या राजधानीत मॉस्को येथे झालेल्या वर्ल्ड ऑर्गनायझेशन ऑफ रायटर्स या संस्थेच्या वतीनं मला सिल्वर मेडल देऊनही गौरव माझा झालेला आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर आपलं राज्य, आपलं शासन हा नादोबा ताम्हणकर यांच्या नावाचा पुरस्कार देऊन हाक शांततेसाठी या माझ्या पुस्तकाचा गौरव करते, ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
नवीन लेखकांना काय आव्हान?
सर, हा, नवीन युवा लेखक आज मोठ्या प्रमाणात लिहित आहेत. मी प्रामुख्याने युवक आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी लिहितो आणि त्यांच्या सोबत राहून काम करतो. मी या निमित्तानं एवढंच सांगेल की आपल्याला जगाचे प्रश्न उघड्या डोळ्यांनी पाहता आले पाहिजेत. आपल्याला परस्परांवरती कुठल्याही जाती, धर्माच्या, भाषेच्या, प्रांताच्या, देशाच्या सीमा ओलांडून प्रेम करता आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा आपला आतला आवाज काय आहे, जो मानवतेचा आहे, जो इथं भगवान बुद्धांनी दिलेल्या आणि महावीर जैन यांनी दिलेल्या करुणेचा आवाज आहे, जो महात्मा गांधींच्या अहिंसेचा आवाज आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला संघर्ष शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा सांगणारा आवाज आहे, तो सगळा आवाज आपण ऐकला पाहिजे आणि त्याला प्रतिसाद देत आपण लिहिलं पाहिजे. आपण आपल्या भाषेचा सन्मान केला पाहिजेच, आपण बोलींचा सुद्धा सन्मान केला पाहिजे आणि त्याशिवाय अन्य भारतीय भाषांमध्ये आणि जगातल्या वेगवेगळ्या भाषांमध्ये काय चाललेलं आहे त्याच्या नोंदी घेत त्या सगळ्या भाषांचा सन्मान करत आपण त्यातलं साहित्यही वाचलं पाहिजे असं मला वाटतं.
आज मंत्री महोदयांनी आपला सत्कार केला, काय?
माननीय मंत्री महोदय हे नांदेड या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत आणि त्यामुळं माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे साहेब, जरी हा सत्कार आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होत असला तरी माझ्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केलेलं हे कौतुक आहे, त्यामुळं मला खूप आनंद झालेला आहे. त्यांनी अत्यंत बोलून पाठीवर थाप देऊन केलेलं हे कौतुक आहे. आदरणीय सावे साहेबांना अगदी त्यांच्या पिताजींपासून म्हणजे मोरेश्वर साहेब सावे साहेब यांच्यापासनं मी त्या कुटुंबांना ओळखतो जवळून. एक सुसंस्कृत नेतृत्व आपल्या शहराला लाभलेलं आहे. अशी सुसंस्कृत माणसं आपल्या पाठीवर थाप देतात ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.